मोहोळ शहरातील नितीन सुभाष गायकवाड यांनी अज्ञात कारणावरून सीना नदी पात्रात उडी मारून आत्महत्या केल्याची घटना 28 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली. या प्रकरणी मोहोळ पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नितीन सुभाष गायकवाड, वय 48, राहणार शिवाजीनगर, बुधवार पेठ, मोहोळ शहरात वृत्तपत्र विक्रीचे व्यवसाय करत होते. गुरुवार दिनांक 26 रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान बाहेर जाऊन येतो असे सांगून घरातून बाहेर पडले. जात असताना मोबाईल घरीच ठेवून गेल्याने संपर्क होत नव्हता. त्यामुळे दिनांक 27 रोजी मोहोळ पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याबाबतची खबर देण्यात आली होती. दरम्यान गुरुवारी दुपारी 2 वाजून 45 मिनिटाच्या दरम्यान सोलापूर पुणे महामार्गावरील मोहोळ तालुक्यात हद्दीत असलेले लांबोटी पुलानजीक नितीन गायकवाड यांचे प्रेत मिळून आले. त्यानंतर नितीन गायकवाड याला नदीपात्राच्या बाहेर काढून मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात विच्छेदनासाठी आणले. याबाबत खबर भाऊ प्रवीण गायकवाड यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिली असून त्यानुसार नितीन गायकवाड यांनी अज्ञात कारणावरून नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केल्याची नोंद करण्यात आली असून अधिक तपास पोलीस शिंदे करीत आहेत. मृत नितीन गायकवाड यांच्या पाश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, 3 भाऊ, भाऊ जय असा मोठा परिवार आहे. उत्कृष्ट व्हॉलीबॉल खेळाडू म्हणून नितीन गायकवाड हा परिचित होता. मोहोळ शहरातील वृत्तपत्र विक्रेते सुभाष गायकवाड यांचा तो मुलगा होता. समस्त मोहोळ शहरात हळहळ व्यक्त होत आहे.
नमस्कार. काल मोहोळ शहरामध्ये जे दुर्दैवी घटना घडली, आमचा सहकारी मित्र नितीन गायकवाड यांनी न उचलणारं पाऊल खऱ्या अर्थानं हे उचललं. ज्या वेळेला आम्ही क्रिकेट खेळत होतो, क्रिकेट रबरी बॉलवरचा असेल, परत नंतर टेनिस बॉलचा असेल, हार जीत आम्ही सहन करत होतो. आणि ही हार जीत सहन करत असताना नितीन तो राज्यस्तरावर खेळला, राष्ट्रीय स्तरावर खेळला, व्हॉलीबॉलमध्ये चांगलं नाव कमवलं आणि हारजीतचा संघर्ष हा तो पचवला. पण जीवनाशी संघर्ष करत असताना तो असा का निर्णय घेतला, आम्हाला सगळ्यांनाच या ठिकाणी आश्चर्य वाटायला लागलं. खरंच माझा मुलगा आर्यन बारसकर अभ्यासामध्ये हुशार असताना देखील मी त्याला सांगितलं, स्पोर्टमध्ये भाग घे. हारजीत पचवण्याची ताकद स्पोर्टमॅनकडे असते.
म्हणून स्पोर्टमध्ये त्याला टाकलं आणि ती स्पोर्टमॅनला मी सातत्यानं सांगत होतो की हारजीत पचवण्याची ताकद कुणामध्ये असती तर एखाद्या खेळाडूमध्येच असती. मी सारखं माझ्या मुलाला या ठिकाणी सांगत असतो. पण मी काल निरुत्तर झालो, अतिशय दुःख वाटलं. अशा परिस्थितीमध्ये असा निर्णय का घेतला हे सगळ्याच तरुण सहकाऱ्यांना खऱ्या अर्थानं कळलं. पण ही गोष्ट घडल्यानंतर मी प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, तहसीलदार असतील, BDO असतील, विद्यमान आमदार असतील, विद्यमान खासदार, पालकमंत्री असतील, या प्रशासनामध्ये काम करणाऱ्यांना खरंच ह्या मोहोळ शहरामधल्या जनतेची अडवणूकच करायची आहे का? जर तुम्ही अडवणूक करण्याचा निर्णय तुमचा झालेलाच असेल किंवा तुम्ही करतच असाल तर आम्हाला या ठिकाणी वेगळा निर्णय घ्यावा लागेल आणि त्या निर्णयाला सर्वस्व जबाबदार आपण असाल. हे सांगण्याचं कारणच हे आहे, नितीनचं पोस्टमार्टम करण्यासाठी देखील या ठिकाणी आम्हाला पैसे मोजावं लागलं. पंढरपूरवरनं पोस्टमार्टम करणारा माणूस या ठिकाणी आणावा लागला. एखादा राष्ट्रीय खेळाडू मयत झाल्यानंतर त्याचं पार्थिव सन्मानानं इथल्या नगरपालिकेचे अधिकारी असतील, तहसीलदार असतील, यांनी सलामी द्यायचं तर रामच राहिलं. पण ज्या वेळेला पोस्टमार्टम करण्याची वेळ आली, नदीतून काढण्यात आलं, इथपर्यंत आणण्यासाठी कुठल्याही पोलीस डिपार्टमेंटचं सहकार्य राहिलं नाही, तहसीलदारांचं सहकार्य राहिलं नाही, तमाम मित्र कंपनीनं तिथं सहकार्य करण्याची भूमिका घेतली आणि नंतर पोस्टमार्टमला देखील पंढरपूरवरनं व्यक्ती आणावा लागतो. हे दुर्दैवी आहे.
फक्त हेच नाही तर याच्या 4 दिवसाआधी रमेश माळीमानाचा व्यक्ती, तो देखील या मोहोळ शहरामध्ये राहणारा, ज्यावेळेला नगरपालिकेला मोहोळ शहराला पाण्याची टंचाई भासली होती त्यावेळेला आपल्या विहिरीतलं फुकट पाणी देणारा आणि गावाची ताण भागवणारा रमेश माळी याचं देखील PM postmortem करण्यासाठी डोळे लावून पंढरपूरकडे वाट बघावी लागली. पंढरपूरचा माणूस येतो का, सोलापूरचा माणूस येतो का? त्यावेळेला सिव्हिल सर्जन असणारे मानेसाहेब यांना मी फोन केला. मानेसाहेबांना सांगितलं की अशा पद्धतीने जर या मोहोळ शहरामध्ये होत असेल तर आम्हाला येऊन तुमच्या सिव्हिल सर्जनच्या ऑफिसला कुलूप लावावं लागेल. आम्ही मोहोळच्या ग्रामीण रुग्णालयाला कुलूप लावणार नाही, पण सोलापूरच्या सिव्हिल सर्जनच्या ऑफिसला आम्हाला कुलूप लावावं लागेल. बीडीओ साहेब, तुमची जबाबदारी आहे. या ठिकाणी विद्यमान आमदार, मी राजकारण करणार नाही. ज्या वेळेला आपल्या विरोधात भूमिका घेईन त्यावेळेला मला विधानसभेचं क्षेत्र, स्टेज, माईक उपलब्ध असणार आहे, त्यावेळेला मी आपल्या विरोधात बोलीन. पण आज आपल्याला नम्र विनंती करतो, नम्र आव्हान करतो, जर आपल्याला आमदारकीचा, विधानसभा सदस्याचा अभिमान असेल तर या मोहोळ शहरातला आमचा व्यक्ती या ठिकाणी गेल्यानंतर, अपघात झाल्यानंतर त्याचं पोस्टमार्टम करण्यासाठी आम्हाला सोलापूरचा पोस्टमार्टमचा माणूस आणावा लागतो, पंढरपूरचा आणावा लागतो. मयत झाल्यानंतर मैताला माझ्या येऊन कोण फाडतंय असं डोळं लावून पंढरपूरच्या दिशेनं वाट बघावं लागते. हे आमचं दुर्दैव आहे म्हणावं लागेल. पालकमंत्री असतील, विद्यमान खासदार असतील, यांना सगळ्यांनाच आव्हान आहे. याच्या आधी देखील 8-15 दिवसापूर्वी शिरापूरची महिला मळणी यंत्रणेत अडकली आणि तिचा जाग्यात मृत्यू झाला. पोस्टमार्टम करण्यासाठी आणलं आणि पोस्टमार्टमला त्या ठिकाणी पोस्टमार्टमच्या रूममध्ये ठेवलं. 8 वाजले होते, रात्रीच्या 12 वाजल्या तरी देखील त्या ठिकाणी PM करणारा व्यक्ती पंढरपूरवरून मागवला होता, तो 12 वाजल्या तरी देखील आला नाही. ती सर्व लोक नगरपालिकेसमोर थांबली.
तिचं माहेर अनगर, सासर शिरापूर. माहेरची लोक देखील थांबली आणि सासरची देखील लोक थांबली. मी त्यांना विचारलं, आपण एवढ्या उशिरा इथं का थांबल्यात एवढ्या गर्दीत? त्यांनी सांगितलं, पोस्टमार्टम करणारा व्यक्ती इथे नसल्यामुळं आम्ही पोस्टमार्टम च्या व्यक्तीची वाट बघायला लागलेला. या ठिकाणी विद्यमान आमदार यशवंतजी माने आपण सांगतात 3,500 कोटीचा निधी आणला, 2,000 कोटीचा निधी आणला. आम्हाला माहीत नाही, आम्ही आपल्यावर टीका करायचं म्हणून या ठिकाणी बोलत नाही, तर तुम्ही साधा पोस्टमार्टम करणारा माणूस इथं उपलब्ध करून देऊ शकत नाही. आमचाच सहकारी गेल्यानंतर आम्हालाच 5-5 हजार रुपये मोजावं लागतात. तिथं ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्सला ड्रायव्हर देखील त्या ठिकाणी उपलब्ध नाही. काल आमचा सहकारी मित्र नितीन गायकवाड याचं प्रेत आम्ही नदीमधून काढल्यानंतर नदीपासून ते रोडपर्यंत जीपमध्ये ते बसत नव्हतं, टमटम त्या ठिकाणी 3 चाकी जात नव्हतं, चाकं लहान असल्यामुळं. ॲम्ब्युलन्सला आम्ही सांगितलं तर ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर नाही असं त्या ठिकाणी आम्हाला सांगण्यात आलं. बहादर कार्यकर्त्यांनी, बहादर सहकारी मित्रांनी तिथून आमच्या सहकार्याचं प्रेत उचलून टेकवत टेकवत या ठिकाणी रस्त्यापतोर आणलं. अशी वेळ का आमच्यावर येऊ देऊ लागला? म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे आणि ह्या विनंतीच्या मागं आमचा संघर्ष देखील दडलेला आहे आणि हा संघर्ष तुम्हाला परवडणार नाही. म्हणून या ठिकाणी या ग्रामीण रुग्णालयाविषयी जे पोस्टमार्टम करणारी व्यक्ती असेल ते रजेवर गेला असेल तर दुसरा त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून त्या ठिकाणी कायम दिला पाहिजे, अन्यथा आमच्या रोषाला तुम्हाला समोर जावं लागेल, त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. अशा प्रकारे विद्यमान आमदार असतील, विद्यमान खासदार असतील, पालकमंत्री असतील, तहसीलदार असतील, बीडीओ असतील, यांना या ठिकाणी आव्हान करतो.